नमस्कार मंडळी, हिवाळा म्हटला, थंडी म्हटली की छान अशा वेगवेगळ्या सीजनल भाज्या येतात. तर तुम्ही तुरीच्या शेंगा खाल्ल्या आहेत का? त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी ओल्या तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, एक चमचा धणे, थोडंसं अद्रक, लसूण, हिरवी मिरची घेतलेली आहे आणि या सोललेल्या शेंगा घेतलेल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर आणि पुदिना. पण पुदिना आणि कोथिंबीर सोडून आहे ना आपण बाकी सर्व जिन्नस आहेत ना तव्यावरती थोडंसं तेल टाकून छान परतवून घ्यायचं आहे. त्याच्यावर असे हलकेसे डाग आले पाहिजेत भाजण्याचे. आणि हे मिश्रण थंड करून आहे ना आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर ते बारीक करताना त्याच्यामध्ये ना थोडंसं लिंबू पिळायचा, चवीनुसार थोडीशी साखर टाकायची आणि मीठ टाकायचं आणि हे छान असं दरदरीत आहे ना वाटून घ्यायचं. तुम्ही टेक्स्चर बघू शकतात व्हिडिओमध्ये. आणि ते एका ताटामध्ये काढून घेतलं, त्यामध्ये आवडीनुसार कांदा टाकलेला आहे. तुम्हाला नसेल टाकायचा तर तुम्ही स्किप करू शकता कांदा. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकायचा. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ चाखून बघायचं, मीठ आवश्यकता वाटल्यास किंवा साखर आवश्यकता वाटल्यास चवीनुसार तुम्ही अजून त्यामध्ये टाकू शकतात. छान असं एकजीव करून घ्यायचं. आणि आपण काय केलेलं आहे की कणिक भिजवून ठेवलेले आहे. जसं आपण रेग्युलर चपाती किंवा पराठ्यासाठी जसं आपण कणिक भिजवतो त्याच पद्धतीने कणिक आहे ना मळून ठेवलेलं आहे. आता आपण हे जे आपण सारण बनवलेलं आहे ना ते त्याच्यामध्ये स्टफ करून आहे ना छान असे पराठे बनवायचे. जसं आपण बटाट्याचे पराठे बनवतो त्याच पद्धतीने हे सारण आहे ना स्टफ करायचं आहे. तर आता आपण कणिक मळून घेतलेली. तर मी इथे छोट्या छोट्या साईजचे बनवते, म्हणजे असं पुरीच्या आकाराचं गोळा घेतलेला आहे आणि त्याचे दोन अशा पाऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि त्या पारीमध्ये आपण हा मसाला स्टफ करून घ्यायचा आणि हलक्या हाताने छान असं लाटून घ्यायचा आहे पराठा. तर आता स्टफिंग तुम्हाला किती भरायचं, अगदी घट्ट दाबून किंवा थोडंफार कमी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकतात, कारण की त्याच्यामध्ये कांदा पण आहे ना, तर कांद्यामुळे ते थोडंसं फाटतो पराठा. तर तुम्ही कांदा एकदम बारीक करून टाका किंवा मग स्किप करू शकतात. आणि छान असं दोन्ही बाजूने तेल किंवा तूप लावून आहे ना छान पराठे भाजून घ्यायचे. असे छान खमंग खरपूस असे पराठे बनवलेले आहेत. तर या तुरीच्या शेंगांचे ना मंडळी कचोरीसुद्धा मी बनवलेली आहे. तर माझं दुसरं एक चॅनल आहे ना नीलमोहना होम अँड किचन, त्याच्यामध्ये सुद्धा ती कचोरीची रेसिपी अपलोड आहे. तुम्ही त्या चॅनलवरती जाऊन नक्की भेट देऊन तुम्ही चेक करू शकतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली याबद्दल तुम्ही नक्की कमेंट करू शकतात. तुम्ही या शेंगांपासून काय काय रेसिपी बनवतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. तर अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत आपण भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.